मांडणारे सभागृहात आणि सर्वांचं लक्ष वेधून घेणारे आमच्या सगळ्यांचे आहेत. पदवीधर मतदारसंघाचे विद्यमान आमदार यांचं स्वागतासाठी मी आमंत्रित करतो संजय भुचडे सर आणि यांचं या ठिकाणी स्वागत करावं. या ठिकाणी यथोचित असा सन्मान. परदेशी साहेब यांच्या स्वागतासाठी मी आपले अप्पर विभागीय आयुक्त खुशालसिंग परदेशी साहेबांचं, अजितच्या स्वागतासाठी मी आमंत्रित करतो श्री अमोल बडे यांना आणि दगडू शहा यांना विनंती असेल की त्या राष्ट्र सेवा दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय श्री विधितज्ञ यांच्या स्वागतासाठी मी आमंत्रित करतो श्री संजय तायडे आणि श्रीराम महिंदे यांना आणि त्यांना विनंती करतो की त्यांनी सिनेट सदस्य डॉक्टर बाबासाहेब ठाकरे आणि शिवाजी वायाळ त्यांना विनंती असेल की शब्द सुमनाने हार्दिक धन्यवाद. यानंतर संपूर्ण परिवाराला या ठिकाणी मन अतिशय आनंद वाजूया आणि सारे जग पाहिलं.
दूरदृष्टी आणि स्पष्ट ध्येय, निष्ठा आणि समर्पण, सहानुभूती आणि समज, साहस आणि ठामपणा, तसेच संघटन कौशल्य असं खंबीर
जोरदार टाळ्यांनी आपण अतिशय शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती संध्या काळकर मॅडम हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही मनपूर्वक स्वागत करतो. तसेच दहशत या पेपरच्या उपसंपादिका श्रीमती पठाण मॅडम या सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही मी मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो.
माझं नाव ओंकार महेर. मी सध्या पर्किन्स येथे टीम लीडर म्हणून नोकरी करतो आहे. स्पर्धा परीक्षांचा एक बॅकग्राऊंड आहे मला आणि त्या सगळ्यात प्रोत्साहन म्हणून आमचे वडीलच आहेत. त्यांचा आज रिटायरमेंटचा प्रोग्राम आहे. सेवापूर्ती झाली आहे त्यांची. 29 वर्ष त्यांनी जे काही समाजासाठी केलंय, विद्यार्थ्यांसाठी केलंय, त्या सगळ्याचा एक गौरव सोहळा आज पार पडलेला आहे. 600 पेक्षा जास्त लोक या गौरव सोहळ्याला सहभागी झाले. त्या सर्वांचे धन्यवाद. एक मुलगा म्हणून मी नेहमीच प्राऊड असेल. लहानपणापासून त्यांनी आम्हाला शिस्तबद्ध आयुष्य जगण्यासाठी नेहमी प्रेरित केलेलं आहे. एक अभ्यास आणि व्यक्तिमत्व या दोन ज्या गोष्टी आहेत ते कसं विकसित करावं, अभ्यासात कसं विकसित राहावं आणि व्यक्तिमत्व म्हणून कसं विकसित राहावं, हे लहानपणापासून आम्हाला त्यांनी शिकवलेलं आहे. आज मी आणि माझी बहीण कोमल त्यांच्या अपेक्षेवर पूर्णपणे ठाम उभरत आहोत असं मला एक वाटतंय.